अरे बाळा, माणसं चुकतात, भरकटतात, म्हणून ते वाईट असतात असं नाहीये ना. तुझं प्रेम बदलेल की त्यांना.
पण स्वामी, मी एक सांगू, आईसारखे बाबा कधी जवळ आलेच नाहीत, म्हणून ते कधी कळलेच नाहीत मला.
बाबा कळायला अगदी सोपे आहेत बाळा. आपण ज्या घरात राहतो त्या घराची जमीन म्हणजे आई आणि छत म्हणजे बाबा. घास भरवणारी आई आणि घास कमवणारे बाबा. कुशीत घेणारी आई आणि पांघरुण होणारे बाबा, आणि पांघरुण होणारे बाबा. पोट धरून चालायला शिकवणारी आई आणि बूट सोडून स्वतःच्या पायावर उभं करणारे बाबा. बाबा म्हणजे ऊब, बाबा म्हणजे न ऐकू येणारा हुंका. आई जन्म देते आणि बाबा, बाबा जगायला शिकवतात.